बाबू
हॅलो.
वरती जा ना चप्पल.
ही बघा माझी लाडकी बहीण, आज दिवसभर माझी लाडकी बहीण इथे मला सगळ्या राख्या बांधायला येत आहे. असं हे भावावरचं प्रेम आहे बहिणीचं. एकनाथ शिंदे साहेब, तुम्हाला कधी कळणार तुम्हाला बहीण आहे का? हा, अशी म्हणण्याची वेळ आज आम्हाला आणली तुम्ही. पाचवा दिवस आहे, तुमचाच मुलगा इथं खासदार आहे, दिल्लीपर्यंत त्याचे सगळे सूत्र हलतात. मग माझ्या गावाला हक्काचा आमचा जो व्यवसाय आहे, रोजगार आहे, तो तुम्ही देऊ शकत नाही. काय पाप केलं आम्ही? कोण कुठला तो येतो बिहारी मनोज खाद्यान्न भांडार, त्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना काय खिशात घालून घेतल्यात का? आम्हाला तुमचे, आमच्या बहिणीला तुमचे 1500 रुपये नको महिन्याचे. आज आमच्या इथं गाड्या 15 ते 20-20 लाखाच्या गाड्या इथं 3 महिन्यापासून पावसात सडतायत. 50-50 हजार रुपयाच्या वरती जास्त त्या हप्ता भरतो महिन्याला आम्ही. कुठून आणायचे पैसे? काय शेतकऱ्यांनी काय आत्महत्या करायचे का? जर या 3 महिन्यात कुठल्या आमच्या शेतकऱ्यांनी जर मानसिक तणावात जाऊन, आर्थिक संकटात जाऊन जर काय टोकाचा निर्णय घेतला असता तर काय काय आमच्या हे सणवार उत्सव आम्हाला साजरा करता आले असते का? शिंदे साहेब, तुम्ही एका फोनावरती हे सगळं संपुष्टात आणू शकता. आमचा हा प्रॉब्लेम असेल तुमच्यात जर तेवढी क्षमता तर दाखवून द्या या महाराष्ट्राच्या संपूर्ण शेतकऱ्यांना की मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे, मी शेतकऱ्यांसाठीच आहे. फक्त महाराष्ट्राच्या लेटर रोडवर तुमच्या शासनाच्या छत्रपती शिवरायांचा 351वा राज्याभिषेक हा लोगो लावून चालणार नाही. तर शिवरायांचं खरं स्वराज्य काय होतं, रयतेचं होतं, ते दाखवून द्यायची तुम्हाला वेळ आलेली आहे. दाखवून द्या मोदी सरकार, तुमची मोदी गॅरंटी काय आहे, काय आहे तुमचे अच्छे दिन. हा आमचा उद्रेक आहे. पाचव्या दिवशी सुद्धा मला अजून काय वाटत नाही मी बोलताना. पाचवा दिवस आहे, आमरण उपोषण आहे साहेब, याचं गांभीर्य जाणा. काकोळे गावातून तुमच्या रोषाला सुरुवात होणार आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत नक्कीच याचा परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही कुठलं राजकारण आणत नाही. सर्व पक्षाच्या मंडळींनी इथे येऊन भेट दिली, त्यांनी आमच्या समस्येचं गांभीर्य जाणलंय. सर्वतोपरी सर्वजण प्रयत्न करतायत, पण कुठे पाणी मुरतंय हे तुमचं शोधण्याचं काम आहे. काय करू हे घेऊन? थांबताय, पाया पडतो.
दादा, तुम्ही सगळ्यांना एवढंच करता, पण तुमच्यासाठी करतील का लोक?
करतील ना, कोणी करू ना करू. हा बघा.